नमस्ते, तुम्ही पाहत आहात Chintan with Chetan आणि आज आपण पाहणार आहोत की आपली लाडकी कोल्हापूरची माधुरी हत्तीण जी गुजरातच्या वंतारामध्ये गेली आहे तर ती कशी गेली, त्यानंतर हे जे पेटा नावाची ऑर्गनायझेशन आहे ती नेमकी काय आहे, सुप्रीम कोर्टाने असा निर्णय का दिला, बर यानंतर आता गेलेली हत्तीण परत येण्याचे किती चान्सेस आहेत आणि ती हत्तीण परत येईलच का, तर हे व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला कळेल. त्यामुळे नमस्ते, आजचा हा व्हिडिओ माधुरी हत्तीसाठी. पेटा ही जर गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकताय, कारण की पेटा ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे, त्याची एक शाखा भारतामध्ये म्हणजेच पेटा इंडिया नावाने आहे, त्याचा फुल फॉर्म इथे आहे. ही संस्था प्राणी संवर्धनाचं काम करते. काही वर्षापूर्वी यांनी सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे जाण्याच्या अगोदर हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली की या हत्तीणीला योग्य प्रकारे वागवलं जात नाहीये, जर साखळदंडामध्ये बांधलं गेलंय, त्यासोबतच डॉक्टरांच्या एका टीमने सुद्धा रिपोर्ट दिला की या हत्तीणीच्या जे पाय आहेत तर त्यांना थोडीशी जास्त दुखापत झाली आहे आणि मानसिकरित्या सुद्धा ही हत्तीण ठीक नाहीये. मग हायकोर्टाने निर्देश दिले की सहा महिने आपण ही परिस्थिती नीट पाहूयात, त्यानंतर जर त्या हत्तीणीला बरं नाही वाटलं तर मग तिला वंतारामध्ये शिफ्ट केलं जाईल. आणि आता मात्र कुठेतरी जाऊन ही हत्तीण वंतारामध्ये शिफ्ट केली गेली. या हत्तीणीला कोल्हापूरमधून गुजरातला नेल्यानंतर लोकांनीही शांतपणे आपला प्रतिकार नोंदवला. जसं की जवळजवळ सात हजारहून अधिक लोक यांनी मूक मोर्चा काढला, म्हणजे असं म्हणलं जातं की ती पंचेचाळीस किलोमीटर वगैरे असं काहीतरी अंतर होतं. हे सोडता बंटी पाटलांनी सुद्धा एक ऑनलाईन सह्यांची मोहीम राबवली, त्याच्यामध्ये दोन लाखहून अधिक लोकांच्या सह्या घेतल्या गेल्या. आता त्या राष्ट्रपती महोदयांना पाठवल्या गेल्या आहेत. मात्र यात अडचण एवढी आहे की राष्ट्रपती महोदयांना सुद्धा सुप्रीम कोर्टापुढे ह्या गोष्टीमध्ये इतके अधिकार नाही आहेत की त्या याच्या विरोधात निर्णय दिला जा देऊ शकतील, किंवा या जे आपल्याला माहिती आहे की एक्झिक्युटिव्ह वर्सेस ज्युडिशरी हे जे कायमचं भांडण आहे त्यातनं मग हा निर्णय राष्ट्रपतींना घेणं थोडंसं अवघड म्हणता येईल आपल्याला. बरं, हत्तीन एवढंच आहे का? तर नाही. असं सांगितलं जातं की अकबराने जैन हा जो जैन मठ आहे कोल्हापूरमधला याला पहिल्यांदा हत्ती गिफ्ट केला, त्यानंतरपासून आत्तापर्यंत ही परंपरा चालत आली आहे. मग एक जैन मठ असताना सुद्धा जवळजवळ साडेसातशेहून अधिक गावं या, या गोष्टीला सपोर्ट करतायत, तर ते का? आणि ही मुख्यतः पॉप्युलेशन हिंदू आहे, याचं मुख्य कारण म्हणजे इथल्या लोकांची असलेली श्रद्धा. एकतर हत्ती हा जो प्राणी आहे तो हिंदू धर्मामध्ये सुद्धा महत्त्वाचा आहे, त्यासोबतच ही हत्तीण अनेकदा गावकऱ्यांना सुद्धा दर्श निदर्शनास पडली आहे आणि गावकऱ्यांच्या सुद्धा ही आवडती अशी हत्तीण होती. त्यामुळे ज्यावेळी या हत्तीणीला कुठेतरी म्हणता येईल बळजबरीने नेलं गेलं, त्यामुळे त्या हत्तींच्या डोळ्यात सुद्धा पाणी होतं आणि मग असं सांगितलं गेलं की तिची काळजी घेण्याचं मुख्य कारण आहे. तर याच्या अनेक बाजू आपल्याला पाहायला मिळतील. एकतर वंताराने त्यांचा ऑफिशियल हँडलवरती सुद्धा अनेक व्हिडिओ टाकले आहेत, त्याच्यामध्ये हत्तीच्या पायाला काहीतरी दुखापत झाल्यासारखं दिसतंय आणि वंताराचं असं म्हणणं आहे की त्या हत्तीणीला रिकवर आम्ही करू. एक दुसरं, आता लोकांनी ही मुवमेंट इतकी मोठी केली आहे की लोकांनी जिओचे सिम कार्ड बंद केले आहेत. त्यानंतर कोल्हापूरमध्ये कोल्हापूरचे आत्ताचे खासदार धैर्यशील माने आणि राज्यसभेचे खासदार यांच्यासोबत काही महत्त्वाचे लोक तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही मीटिंग झाली. यामध्ये वंतारेंच्या सीओंनी सांगितलं की यामध्ये आमचा काहीही रोल नाहीये. पेटाने एक ए नावाचा काहीतरी ॲप्लिकेशन दिलं. त्यानंतर लोक सुप्रीम कोर्टाला वाटलं की वनतारा एक चांगली ठिकाण आहे किंवा चांगलं प्राण्यांसाठी केअरिंग सेंटर आहे, तर त्यांनी मग पाठवण्याचा निर्णय घेतला. उद्या आम्ही जरी ठरवलं की हा हत्ती परत द्यायचा तर आम्ही देऊ शकत नाही. आम्ही तुम्हाला मदत करतो की हा हत्ती म्हणजे तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लिगली जा आणि त्यासोबतच आम्ही पण जी काय असेल ती मदत करायला तयार आहोत, किंवा त्याच लोकल एरियामध्ये आम्ही एक सेंटर उभारू, असं दाखवलं गेलं. मात्र या बॅक ऑफ the story सुद्धा काही मुद्दे मांडले जात आहेत आणि मी म्हणतो की लोकांकडनं हे म्हणले जात आहेत. तर हे म्हणलं जात आहे की कुठेतरी इनडायरेक्टली वंताराचा पण याच्यामध्ये हात आहे. असं का म्हणलं जात आहे? कारण की राजू शेट्टींनी वर्षभरापूर्वी एक पत्र दिलं होतं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की या हत्तीला जो पाळणारा व्यक्ती आहे, म्हणजे की पाळणारा म्हणण्यापेक्षा टेक केअर घेणारा जो व्यक्ती आहे तर तो सध्या नाहीये, त्यामुळे तुम्ही हा हत्ती दुसऱ्या कुठल्या तरी संग्रहालयामध्ये किंवा सांभाळण्यासाठी घेऊन जा. पण काही महिन्यानंतर तो हत्तीला सांभाळण्यासाठी व्यक्ती आपल्याला मिळाला. त्यामुळे राजू शेट्टींनी आणखीन एक पत्र लिहिलं की आता आम्हाला कोणी काळजी घेणारे म्हणजे काळजी घेणारा मिळालाय, त्यामुळे हत्तीला कुठेही पाठवायची गरज नाही. मात्र कोर्टात दाखवताना एकच लेटर मे बी पेटाकडनं दाखवलं गेलं. त्यानंतर दुसरी गोष्ट की यामागचं राजकारण काय आहे, तर राजू शेट्टी स्वतः जैन समाजातनं येतात. त्यानंतर या जिल्ह्यामध्ये चार टक्के जैन पॉप्युलेशन आहे, म्हणजे हा जो मतदारसंघ आहे तिथे. त्यासोबतच असं म्हटलं जातं की जैन समाजाचा एज्युकेशन असेल, इथला बिझनेस असेल, यावर चांगलं प्रभुत्व आहे. त्यामुळे जरी जैन समाजाची मतं फारशी नसली तरी सुद्धा ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ही जी मतं आहेत तर ती निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे पुढाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये फार जास्त इंटरेस्ट घ्यायला सुरू केला आहे. यानंतर शेवटचा मुद्दा की मग आता पुढे काय, हा हत्ती परत कोल्हापूरमध्ये येईल काय आणि याचे चान्सेस किती आहेत? तर यासाठी एकच महत्त्वाची गोष्ट करता येईल, ती म्हणजे वंतारापेक्षा कोल्हापूरमध्ये कशी हत्ती अधिक चांगल्या प्रकारे राहू शकते हे थोडं प्रूव्ह करणं अवघड आहे. कारण की मग वंतारामध्ये आत्ता असं सांगितलं जात आहे किंवा ते जे व्हिडिओ रिलीज करतायत त्याच्यावरनं तरी वाटतंय की वनतारा चांगली केअर घेतं त्या हत्तीणीची किंवा बाकी प्राण्यांची सुद्धा. सो हे त्यांना फार दाखवणं गरजेचं आहे. त्यासोबतच कल्चरल इम्पॉर्टन्स त्यांना दाखवणं गरजेचं आहे की आमची ही कशी पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रॅक्टिस आहे.
पण त्याच्याही वर जाऊन की प्राणीमात्रांचा जीव जास्त महत्त्वाचा. सो मग हेच अधिक प्रूव्ह त्यांना करणं किंवा मठाला प्रूव्ह करणं गरजेचं आहे की आम्ही इथे त्या हत्तीणीला चांगला सांभाळ करू शकू. सो हाच एक लीगल पर्याय आहे. तर ही मला वाटतं की बऱ्यापैकी गोष्टी कव्हर केल्या आहेत. हे सोडता सुद्धा ज्यावेळी सुप्रीम कोर्टाचा काही आदेश येईल किंवा ज्या काही अपडेट्स येतील अपडेट्स येतील त्या मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची काय भावना आहे की आपला हत्ती परत यायला हवा की नाही यासाठी कमेंट सेक्शनमध्ये मला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.